हा, तर विषय आपला कार्बनचा आहे की कार्बन हे किती प्रकारचे असतात? तर
आपल्याला फक्त सेंद्रिय कर्ब ह्या विषयावरच आपल्याला माहिती आहे की सेंद्रिय कर्ब असतो एक, पुन्हा त्याच्यात काही दुय्यम दर्जाचे अन्नद्रव्य कमी कमतरता आहे का, पुन्हा सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे का. पण कार्बन हा तीन प्रकारचा असतो, आपल्या जमिनीत तयार होतो आणि ते जे बायोमास असतो त्याच्यापासून कार्बन तयार होतो, त्याचे तीन प्रकार आहे. तर याच्यात पहिला प्रकार असतो की लवकर तयार होणारा आणि लवकर संपून जाणारा. म्हणजे त्याचं आपण थोडक्यात उदाहरण असं देऊ की आता हे पीक आहे, तर याच्यातून हा जो पान आहे तर याच्यातून सेल्युलोज नावाचा पदार्थ तयार होत असतो. सेल्युलोज पानापासून निर्माण होणारा जो कार्बन असतो तो लवकर संपतो, लवकर तयारही होतो आणि लवकर संपून जातो. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे की पानाच्या खालचा भाग, म्हणजे इथून आपण दाखवू थोडक्यात, हे जो भाग आहे याच्यापासून मध्यम तयार होणारा आणि मध्यम संपणारा हा याच्यातून कार्बन तयार होत असतो. आणि जो टिकाऊ कार्बन म्हणतो आपण, तिसऱ्या याच्यातला आपण येतो की पिकाच्या अवशेषापासून वर जे आहे तर ते सेल्युलोज तयार होतो, खालचा लेग्निन, याच्यापासून खालचं जे मुळाचे अवशेष आहे जमिनीतले त्याच्यापासून लेग्निन नावाचा पदार्थ स्रावतो आणि त्याच्यापासून त्याची जमिनीत मिसळून त्याच्यापासून टिकणारा सेंद्रिय कर्ब तयार होतो. तर हा खालचा जो मुळाचे पिकाचे जे अवशेष आहे त्याच्यापासून जो कार्बन तयार होतो तो खूप दिवस टिकतो, कारण ते मुळाचं जाडी खूप जास्त असते, तो हळूहळू हळूहळू कुजत असतो आणि हळूहळू पुढच्या पिकाला तो मिळत असतो. म्हणून कार्बनचे आपण तीन प्रकार आहे. आता आपण शेणखत जसं म्हणतो आपण की शेणखतात भरपूर प्रमाणात कार्बन असतो, परंतु जे जनावर असतात ते फक्त इथून वरच अवशेष खातात, खालचा अवशेष जनावर खात नाही. त्याच्यामुळं शेणखत पण दुय्यम दर्जाचा सेंद्रिय कर्ब आहे असं मी स्वतः, हे माझं मत नसून चिपळूणकर दादाच्या पुस्तकात सर याच्यावर लिहिलेलं आहे. आणि खालचा जे टिकाऊ सेंद्रिय कर्ब आहे हा शेणखतालाही भारी. त्याच्यामुळं माझ्या जमिनीचा जो इतका 2.54% जो कार्बन तयार झाला त्याला हे खालचं लेग्निन नावाचं जास्त स्रावल्यामुळं आपल्याला हा 2.54% हा दिसतोय.
हां, तर मग आता ज्या शेतकऱ्याचं कार्बन शेतीतलं कार्बन वाढलं आहे, जर त्याची लेवल चांगली गेली आहे, तर त्या शेतकऱ्याने संपर्क वर्ग कुठे करू शकता की बाबा त्याला आता जसं तुम्हाला आता जसा वित्तीय लाभ झाला आहे?
आता त्याचं कसं आहे की आता ही जी कार्बन क्रेडिटची संकल्पना आहे, आता ही राबवून आताशी सुरू झालेली आहे, म्हणजे हळूहळू याचा फायदा सर्वदूर होणार आहे. आता त्यांचा बेस काय होता की आपण पिलर उभे करायचे, म्हणजे आता माझ्यासारखे प्रत्येक जिल्ह्यात एक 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 जण असे 24 जिल्ह्यातले ते शेतकरी त्यांनी घेतले. आता त्या आम्हाला ज्यावेळेस कार्बनचा फायदा भेटन त्यावेळेस आता ते याच्यानंतर पुढची पातळी जे समजा शेतकरी याच्यात 3 प्रॅक्टिसेस करतात शेतीमध्ये, एक कपाशीवरच भेटतं फक्त ते, तर कपाशीची लागवड करून कपाशीचा जे बायोमास आहे तो जमिनीत मिसळणे, दोन हा वातावरणात फेकून देतो. समजा आता काही बरेच शेतकरी युरियाचा सर्रास वापर करतात आणि ते काय करतात, युरिया असा फेकून देतात, तर त्यातला काही भाग हा जमिनीत लागतो आणि काही वातावरणात वर उडून जातो. म्हणजे आपण आपल्या हाताने युरिया टाकून आपल्या पर्यावरणाचा आपण ऱ्हास करत आहोत. त्याच्यामुळं कार्बन क्रेडिट भेटण्यासाठी युरियाचा वापर थोडा कमी करणे किंवा बंदच करणे, आणि जरी करायचा असला तो आपल्या ड्रीपमधून, म्हणजे त्याला आपण ड्रीप फर्टिगेशन म्हणतो. तर याच्यात सेंद्रिय कार्बन क्रेडिटचा फायदा भेटण्यासाठी आपल्याला आपल्या शेती पद्धतीमध्ये थोडा बदल करावा लागणार आहे. एक नंबर, कुठलीही पराठीचे अवशेष आपल्याला जाळायचे नाही, जमिनीबाहेर काढायचे नाही, ते जागच्या जागेलाच आपल्याला बायोमास करून त्याचा जमिनीत मिसळायचे. 2 नंबर ड्रीप फर्टिगेशन आणि 3 नंबर कमीत कमी मशागत. म्हणजे त्यांचं असं काही तंत्र नाही की तुम्ही लगेच जमिनीत नका नांगरू किंवा असं, पण कमीत कमी मशागतीवर या आणि त्याचा फायदा घ्या.
आता आपलं हे झालं कार्बन क्रेडिटचं. तर आपला विषय असा आता पुढचा की आता आपण SRT कडे वळूया.
हा,
तर SRT मध्ये आता आपल्याला आता तुमची कपाशी आता ऑलमोस्ट आता 2-2 3-3 इंच वाढलेली आहे. तर कपाशीला आता तणनाशक मारायचं आहे, तर मग कोणतलं आता नवीन शेतकरी जे SRT मध्ये सामील झालेले आहे ह्या वर्षी, यांना तुम्ही काय सल्ला द्याल की सरकी लावल्यापासून किती दिवसानंतर तणनाशक मारायचं आणि मोठी झाल्यानंतर कसं?
आपण काय करतो, आता मीच केलेले प्रॅक्टिसेस सांगतो तुम्हाला, किंवा तेच करावं लागतं, असं ते प्रोटोकॉल ठरलेला आहे त्याचा. SRT मध्ये एकदा जमिनीची बेड पाडून आपण सुरुवात केली की पुढले 10, 15 ते 20 वर्षे किंवा आयुष्यभर आपल्याला कुठलंही त्याच्यात प्रॅक्टिसेस करायचे नाही. म्हणजे आपल्या ती शेती तणनाशकाने कव्हर करायची असते. तर आपण पीक लावल्याबरोबर 48 तासाच्या आत पेंडायमेथेलिन नावाचं एक औषध असतं, ते आपण एकरी 700 मिली एका 15 लिटर पाण्याला 70 ml टाकून एका एकरला आपण ते फवारत असतो. आणि जर आपल्या कपाशी लावण्याच्या अगोदर काही थोडंफार आपल्या शेतात तण असेल उगेल, की अगोदर पाऊस पडून गेला, त्याच्यानंतर आपण 8 दिवसाला लागवड करायला लागलो, तर त्या तण उगलेले असतात. तर त्या तणासाठी 100 मिली आपण त्या पेंडायमेथेलिनमध्ये 100 मिली 70 मिली ग्रामोक्झोन किंवा 100 मिली आपण ग्लायफोसेट 41% हे घेऊ शकतो. याच्यामुळं आपला पहिल्या खुरपण आणि पहिली पाळी यातून आपली बचत होते. आणि जो पहिल्या खुरपणीला जो लागणारा मनुष्यबळ आहे ते जवळजवळ 10 लेडीज, म्हणजे आज 300 रुपये रोजानं जर धरले तर 3000 रुपये आपले ते एका औषधातून 3000 रुपये ते वाचले. आणि एका पाळीची 500 रुपये म्हणजे 3500ची आपण पहिल्याच एक 600 ते 700 रुपयाच्या फवारणीतून आपण बचत करतो. राहिला विषय आता दुसऱ्या याचा, तर दुसऱ्या वेळेस आपण काय करतो, 25 ते 30 दिवसाचे कपाशी झाल्यानंतर आपण त्याच्यावर घासा किंवा टार्गा सुपर किंवा अजून काही इतर कंपन्याचे जे कपाशीसाठी चालणारे तणनाशक आहे ते आपण त्याच्यावर घेत असतो. त्याच्यानंतर कपाशी 1 फुटाची किंवा युतभर झाल्यानंतर आपण त्याच्यावर ग्लायफोसेट हुड लावून गवत पाहून, आपल्या जर शेतीत गवत जास्त असेल तर आपण 100-120 पर्यंत घेतो आणि जर तण आपलं खूपच वाढेल असेल, कमरा एवढाला असेल, तर आपण त्याच्यावर 150च्या प्रमाणात घेऊन त्याच्यासोबत युरिया 5 मिली, त्याच्यासोबत 100 ग्रॅम युरिया 5 मिली आपण स्टिकर घेतो आणि आपण त्याच्यासोबत एक लिंबू पिळून पाण्याचा pH maintain करतो. हे झालं आता आपल्या तिन्ही फवारण्याचं नियोजन आणि 3 फवारण्यातून आपलं पूर्ण शेती कव्हर होती आणि आपलं पुढचं येणारं पीक आहे, आपण मागचं पीक कापून लगेच दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यात लागवड करू शकतो. म्हणजे याच्यात आपल्या वेळेची बचत झाली. पुन्हा जे समोर पीक घ्यायचं त्याच्यात मेहनत जी करावी लागते ते पण आपलं थांबलेलं आहे. आणि असंच अशी ह्याच प्रकारे आपलं पुढं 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 जायचं आहे. आणि ज्यावेळेस पाऊस पडतो, आता पूर्ण आपला सीझन संपलेला आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याला तयारी करायची, तर त्याच्या आधी आपल्याला ज्यावेळेस हिवाळ्यात आपलं माहिती आहे की आता पाऊस संपणार आहे, आता त्याच्यात जे आपल्या शेतात जे तण आपल्याला उगलेलं दिसतंय किंवा जे तण वाढलेलं आहे त्याच्यावर आपण लगेच सगळ्या क्षेत्रावर फवारणी करून घ्यायची आणि झालं आपलं पुढची मेहनत त्यात होऊन जाते. हे इतकं सोपं तंत्र आहे. मला असं वाटतं प्रत्येकाने या तंत्राचा लाभ घेऊन सर्वांनी सुखी आणि आनंदी जीवन जगावं.
आता एक विचारायचं होतं की आता हे जे झाडाला ढिशा फुटल्यात म्हणजे
हा हा आता आपण याच्यात अगोदर कपाशी घेतली होती आणि ती कपाशी मोबाईल श्रेडरच्या साहाय्यानं ही अशी कट केलेली. पण आता याच्यात असं होतं की कपाशीवर आहे का तुम्ही ग्लायफोसेट 150-200 बी टाकलं तरी हे कपाशीचं झाड हे मरत नाही. आपण अगोदर सांगायचो की याच्यावर ग्लायफोसेटचा फवारा घ्या, हे मरून जाईल, पण हे काही मरत नाही. कपाशीवर आज बी याच्यावर बी थोडं गेलं तर नाशिक तरी कपाशी आपल्याला उगताना दिसते. त्याच्यासाठी आता काय करायचं, एक पर्याय आला त्याच्यावर. हे जे आहे का तर हे इथं आपल्याला उगल्याला दिसत नाही. याचं कारण असं झालं की हे थोडं खालून कापलं गेलं. तर याच्यावर आता तणनाशकाच्या याच्यापेक्षा इथून खालून जर कापलं हे खाली आपण जमिनीबरोबर याला कट करायचं. जे जे एक तर आपण कट केल्यानंतर श्रेडरनं जरी कट केलं तरी फक्त 10 ते 20%च उगत आहे याच्यावर. असं काही नाही की सगळा कापूस तुमचा उगून येईल. आता माझ्या इकडं पहा, खूप कमी प्रमाणात उगलेलं आहे, काही तर आपोआपच गेलं उन्हाळ्यात. आणि आता जे उगलंय त्याला सगळ्यात सोपं म्हणजे इथं डायरेक्ट आपलं मोसंबी कट करायची जी कैची असते त्याने इथून जर कट केलं याचा विषय संपला. म्हणजे जास्त डोक्याला ताण नाही आणि काहीच नाही.
म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला वेगवेगळा अनुभव येतोय. हां, तर
हा, आता हे नवीन अनुभव आहे. आता हे बरं कोणालाच माहीत नाही, बहुतेक बहुतेक शेतकऱ्याला हाच प्रश्न आहे का आता हे कसं हे करायचं. तुम्ही याच्यावर ग्लायफोसेट मारून पाहिलं, ग्लायफोसेटने कुठलाही असर याच्यावर झालेला नाही. त्याच्यामुळं आता एकच पर्याय आहे की याला थोडं ते काय आता जास्त प्रमाणात आपल्याला ते दिसत पण नाही आहे. तुम्ही दाखवू शकता की याच्यावर आता काही कुठं मोठं असं हे दाखवा इकडं असं, याच्यावर कुठंच एक आता जवळजवळ 75%पेक्षाही जास्त आपोआपच निसर्गात ते ताकद आहे की ते पहिल्या पिकाला एवढं काही ते हे करीत नाही. तर त्याच्यामुळं आता इथं मला वाटतं एक 5, 20, 25% फक्त उगलेलं आहे. आणि हे कट करायला काय जास्त वेळ लागत नाही, कारण पूर्ण क्षेत्र आपल्याला दिसतंय काळाची.
आता हे जे मागील खोडं वगैरे आहे, तर याचा काही हिस्सा आता तुम्ही जे खत वगैरे टाकता, रासायनिक खत वगैरे टाकता, तर याचं डिवायडेशन होतं का काही म्हणजे याला?
हे खाईन का?
हां
तुम्हाला वाटतं की आता याला खत टाकलं की हे उचलेन, याचं उचल होईल समजा अन्नद्रव्याचं, ते बरोबर आहे, तसं होणारच होतं.
हां हां हां.
पण आपण आता याला लगेच कट करणार नाही.
हम्म, हम्म.
हे जे वरचं दिसतं की एवढा भाग आपण हे कट केला की विषय संपला. आता खालचं ते हळूहळू कुजायला लागेल. आपण जोपर्यंत त्याला कट करत नाही तो लगेच जी कुजण्याची प्रोसेस चालू होणार नाही. आपल्याला जोपर्यंत हिरवं दिसतं तोपर्यंत त्याचं कुजणं सुरू होत नाही. पण आपल्याला ज्यावेळेस आपण त्याला कट करू, आता हे इकडचं दिसतंय आपल्याला, हे पूर्ण कुजायला सुरुवात झाली आता. म्हणजे याच्यात काय होईल आता, याच्यात जे जे जीवजंतू याच्यावर जगतील आणि आपण जे पिकाला रासायनिक खत देणार आहोत आता, ते जंतू त्या पिकाला मिळवून देणार आहे. कारण आपण दिलेलं रासायनिक खत काही डायरेक्ट पिकाला लागत नाही ते, कारण पीक हे घेऊ शकत नाही. ते जीवाणूमार्फत त्याचं विघटन होतं आणि ते नंतर त्या पिकाला मिळवून द्या, जीवाणू हे त्या पिकाला विघटन करून खत मिळवून देत असतात. त्याच्यामुळं मग आपली पीक परिस्थिती चांगली राहते आणि आपलं पीक जोमानं वाढतं. याच्यात एक कन्सेप्ट आहे झिरो झिरो आपलं SRTमध्ये की याच्यात आपली जमीन हळूहळू हळूहळू सुधारत असल्यामुळं आपण एकीकडे एक म्हण आहे, पीक जमीन बलवान तर पीक पैलवान. आता मागच्या वर्षी याच क्षेत्रावर मला जवळजवळ 13 क्विंटलच्या आसपास इथं कापूस झाला आणि इतर शेतकऱ्याला 10, 11, 10पर्यंतच आहे. काही बागायती शेतकरी माझं ते पूर्ण कोरडं होतं. याच्यावर जरी ठिबक दिसत असलं तुम्हाला तरी इथं थेंबभरही पाणी नाही. आजची कंडिशन अशी, आता पावसाळा चालू आहे, आमच्याकडे जनावरांना प्यायला टँकरनं पाणी, म्हणजे कोरडवर पण 13चा ॲव्हरेज आपण इथं घेतलेलं आहे. मित्रांनो, आता कसं झालं, याच्यात वेगवेगळे काही नावं आता पुढे येत आहेत. कोणी म्हणतं शून्य मशागत, कोणी म्हणतं झिरो बजेट शेती, कोणी अजून झिरो टिलेज. तर याचं खरं नाव SRT तंत्र असं आहे. कारण हे एस म्हणजे सगुणा आणि रायगडचे आपले आमचे चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी या तंत्राचा शोध लावलेला आहे. म्हणून त्यांच्या तंत्राचं नाव त्यांनी त्यांच्या आजीचं नाव सगुणाबाई होतं म्हणून त्यांनी सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक असं या शेतीचं नाव दिलं. आता काही बाकी ते वेगवेगळ्या नावाने ओळखतात, पण खरं नाव याचं SRT असंच आहे. आता जे बाकी झिरो बजेट शेती ही वेगळ्या वेगळ्या जणाचं आहे, शून्य मशागत शेती हे वेगळं आहे, पण याला एक खरं नाव म्हणजे SRT. आणि SRT या तंत्राला याची ओळख आहे आणि ते ठेवायलाही पाहिजे.
ठीक, धन्यवाद.
आता का नाही मित्रांनो, या अशा चांगल्या तंत्राचा, या सोन्यासारख्या तंत्राचा आपण अवलंब करून आपल्या पुढील जीवनासाठी जे सुखी स्वप्न आपण पाहत असतो यातून साध्य होतात.
हां.
मी ही 3-4 वर्षापासून, चौथं वर्ष आहे माझं आता ह्या वर्षी, 4 वर्षापासून मी माझ्या जीवनातील जो आर्थिक स्तर होता तो उंचावलेला आहे. आणि प्रत्येक माणसाने, मी तर म्हणतो सगळ्यांनी आता याच्याकडे वळायची गरज आहे. कारण याच्यावर आहे का आपल्याला शेतीवरचा जो मजुरावर लागणारा खर्च थांबला आहे, ट्रॅक्टरवर लागणारा खर्च थांबला आहे, पुन्हा आपल्या जमिनीत सुपीकता वाढते. तर प्रत्येकाला एकच कळकळीची विनंती माझी, मी छाती ठोकपणे सांगतो की या तंत्रात जास्तीत जास्त लोकांनी उतरला पाहिजे आणि या तंत्राचा फायदा घेऊन सुखी आणि समाधानी जीवन जगावं. धन्यवाद मित्रांनो.